नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी खूप दिवसानंतर आहे ना व्हिडिओ बनवत आहे आणि तेही माझा स्वतः असं बोलताना बनवते आहे. तर हा मी व्हिडिओ आहे ना फर्स्ट टाईम बनवते आहे जिथे जिथे माझा आवाज येतो आहे. तर तुम्हाला आवाजाचा काही प्रॉब्लेम येत असेल तर प्लीज सांभाळून घ्या. तर आता रिहांश आहे ना स्कूलला गेला आहे, मी त्याला स्कूलला सोडून आले. दहा वाजताची त्याची स्कूल असते आणि ए एक वाजेपर्यंत तो सुटतो, तर त्याला आहे ना मला घ्यायलाही जावं लागतं. तर आता वाजले आहेत ऑलमोस्ट काहीतरी आता सव्वा बारा वाजलेत, बारा वीस झालेले आहेत. तर मला पटकन आहे ना अंडा करी बनवायची आहे आणि अंडा करीसोबत मी चपातीच बनवणार आहे, कारण ना दोन तीन दिवस झाले आम्ही नुसतं राईसच खातो. तर मी असा विचार केला आहे का आज चपाती बनवावी. तर आता मी सगळ्यात पहिले ना अंडा करी बनवून घेते आणि तुम्हालाही दाखवते. तर अंडा करीसाठी आहे ना मी सगळ्यात पहिले इथे अंडी बॉईल करून घेतली कुकरलाच. तर झालेली आहेत ती बॉईल आता बघू शकता, अंडी बॉईल ऑलमोस्ट झालेली आहे. तर आता मी भाजीची तयारी करते. मध्ये मी आहे ना काही फार जास्त टाकणार नाही, फक्त एक कांदा घेतला आहे मी आणि एक टोमॅटो घेतला आहे बस. तर फटाफट मला बनवावं लागेल कारण मला रियांशला आणायला पण जायचं आहे. भाजी करून झाली का मला चपात्याही करायच्या आहेत. चपात्यांचं कणिक पण मी ऑलरेडी रेडी करून ठेवलं आहे सकाळीच, कारण रियांशच्या पप्पांना आहे ना मला टिफिनसाठी चपात्या द्याव्या लागतात. सो मी तेव्हाच कणिक आहे ना रेडी करून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. म्हणजे मी सकाळीच थोडंसं जास्तीचं बनवून ठेवलं जेणेकरून आम्हाला दुपारीही ते यूज होणार. टोमॅटो कट करून घेते. टोमॅटोचे भाव सध्या खूप जास्त वाढलेले आहेत. आमच्या इथे तरी आता काहीतरी साठ ते सत्तर रुपये किलोने आहेत. तुमच्याकडे काय आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. जिथून कुठून तुम्ही मला बघत असाल तिथून मला नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे टोमॅटोचे भाव किती आहेत. मी ह्याच्यात मी एकदम सिम्पल मेथडने करते. इकडे कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मी ही अंडी आहे ना सगळी सोलून घेते, म्हणजे फटाफट होऊन जाणार. तोपर्यंत कांदा फ्राय होतोय. तर आता अंडी सोलून घेते. बघा किती मोठे गरम आहेत, एकदम गरम. तर हे गरम पाणी रेडी करून ठेवलं आहे. थंड पाणी थोडंसं घेते ह्याच्यात. तुम्हाला आहे ना ते खाट खूटचा खूप आवाज येईल, कारण आमच्या इथे ना काम चालू आहे बाहेर बाजूला, म्हणजे आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब होईल, त्याकरता सॉरी. त्याला आपण काहीच नाही करू शकत, काम तर त्यांना कराय करावंच लागणार आहे त्यांचं. तर ही चारी पण अंडी आहेत ना मी सोलून घेतली आहेत. तर आता या अंड्यांना आहे ना आता मी टोमॅटो पण टाकते. टोमॅटो पण मस्त फ्राय होतोय तोपर्यंत अंड्यांना पण मी आहे ना थोडंसं म्हणजे असं थोडंसं असं तेलावरती फ्राय करते. त्याला ना चारी बाजूने असं ते तिखट लागतं ना, त्याला एक असं क्रिस्पीनेस येतो ना, त्याच्यामुळे ना अंडी खूप जास्त छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वाटण पण मी रेडी करून ठेवलं होतं. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, थोडासा अर्धा टोमॅटो टाकला आहे मी, आणि थोडासा अगदी एवढाच माझ्याकडे ना कांदा असा शिल्लक होता सकाळच्या भाजीचा, तो थोडासा मी. तर आता मसाला तर ऑलमोस्ट झाला आहे फ्राय. आता त्यामध्ये मी आहे ना आपला घरचा मसाला घालते. तर थोडीशी हळद. हा जो मसाला आहे ना हा माझ्या आत्याने दिला आहे कोल्हापूरवरून. तर हा घरी बनवलेला आहे त्यांनी, हा विकतचा नाही आहे अजिबात. थोडासा किचन किंग मसाला, बस इतकंच घालते मी त्यात. हे सगळे मसाले घालून झाले. छान आहे ना, त्याला तेल सुटलं पाहिजे. एकदा त्याला तेल सुटलं ना की मग आपण त्याच्यात अंडी घालून घेऊ. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं.
आणि ही जी अंडी आहेत ना ह्यांना आहे ना मी असं थोडंसं मधून चिरून घेणार आहे अशा प्रकारे. दिसतंय का तुम्हाला? I don't know. हे बघा असं बस थोडंसं फक्त कट लावून घेणार, जेणेकरून तो मसाला आहे ना त्याच्यामध्ये जाईल आणि त्याला छान टेस्ट येईल. चारही अंड्यांना असं करणार. आता ही अंडी मी ह्याच्यात एक एक करून सोडते. जास्त पातळ भाजी मी नाही बनवणार, कारण आम्हाला आहे ना जाडसरच अंड्याची भाजी आवडते त्यामुळे. तर भाजी शिजते आहे तोपर्यंत मी सगळा ओटा क्लीन करून घेते, म्हणजे मला नंतर चपात्या करायला इथे व्यवस्थित जागा मिळेल. तर हे सगळं जे आता माझं वगैरे आहे हे मला धुवायचं टाकायचं, तर मी ते धुवायला टाकलं. मिठाची बरणी वगैरे वाटी, आणि ह्याचं पण काम झालं आहे आता. तर एकदा मी भाजी चेक करून घेते व्यवस्थित झाली आहे की नाही. जशी मला हवी तशी कन्सिस्टन्सी आलेली आहे भाजीला. थोडीशी आहे ना कोथिंबीर, अगदी थोडीशी आहे माझ्याकडे, बघा थोडीशी आता मी कट करून घालते. बाकीची जी थोडीशी कोथिंबीर ती ठेवून देते इमर्जन्सीमध्ये पटकन मला जर लागलं, बाहेर जायला वेळ नाही मिळाला. पण बघूयात किती वाजलेत. मला रियांशला आणायला जायचं आहे. आता बघू शकता तुम्ही एक वाजलेत. तर एक दहाला त्याची स्कूल सुटते. ॲक्च्युली ते घड्याळ जरा दहा मिनिट पुढे आहे. एक दहाला त्याची स्कूल सुटते, तर मी घरातून आहे ना दहा एक वाजता बरोबर निघते, कारण आहे ना पाच मिनटाचं अंतर आहे त्याचं स्कूल आणि आमचं घर. तर पाच मिनटात मी पोचून जाते बाईकवरती. तर पाच मिनटात आपण निघू, तोपर्यंत भाजी होतेच. भाजी झालीच आहे ऑलमोस्ट. आता मी गॅस बंद करते. मला ना भाजी दाखवते मी, हे बघू शकता भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. आणि आहे ना जशी मला हवी होती तेवढीच मी ग्रेव्ही बनवली आहे. आणि तुम्ही ग्रेव्ही पण बघू शकता, जाड अशी छान जाडसर, कारण आहे ना चपातीसोबत खायची आहे ना, सो मी थोडीशी असं जाडच ठेवलं. जर राईससोबत वगैरे खायचं असतं तर थोडंसं मी पातळ बनवली असती.
तर आता हे मी असंच ठेवून देणार. आणि इथे पीठ आहे मळलेलं सकाळीच, तर त्याचं मी रिहांश आल्यानंतर तर त्या चपातीच्या पिठाचं आहे ना मी रिहांश जेव्हा येणार ना घरी तेव्हा गरम गरम चपात्या किंवा फुलके जे काय असेल ते जे इच्छा होईल ते बनवेन आणि मग आहे ना त्याला जेवू घालेन आणि मग मी जेवेन. तर चला आता मी निघते पटकन आणि त्याला घेऊन मग येते. तर आता मी निघत होते आणि बघते बाहेर तर खूप जास्त पाऊस भरून आला आहे. तर मला आहे ना आता रिहांशला आणायला जायला रेनकोट घालून जावं लागणार आहे. तर मी आता पटकन पटकन रेनकोट घालून जाते. आता रेनकोट घालते आणि निघते पटकन. नेमका बरोबर आहे ना निघायच्या टायमात पाऊस सुरू झालेला आहे आणि ते पण जोरदार. काही हरकत नाही, आता मी रेनकोट तर घालून घेते. हा स्कर्ट आहे, हा खाली जाऊन घालणार आता मी. चला तर मग हे बघा आता मी लाईट बंद करते, किती काळोख होतोय घरात ते बघा. <laughs> इतका पाऊस भरून आलाय. तर चला सगळं मी घेतलंय. बघू शकता बाहेरचं वातावरण, पाऊस. चला तर मी निघते, माझी चावी. आता मी त्याला घेऊन ये डायरेक्ट घरी येते आणि मगच तुमच्याशी बोलते. बाय. बघा रियांशला मी घेऊन आले स्कूलमधून. ये बाबू.
येतो. किती जोर आहे बॅग.
हो किती पाऊस होता?
भरपूर.
हो ना, भिजला तू?
नाही.
नाही ना, रेनकोट घातलेला ना आपण.
थांब ना.
हम्म, काढ, ओला असेल रेनकोट दे इथे.
दे घे.
बॅग काढ.
छान.
कसा होता तुझा आजचा दिवस?
छान.
छान होता.
अरे बघ तोंड.
काय झालं? हा तोंड भिजलं. हा हा पावसामुळे रे. चल आता फ्रेश होऊ.
थांब, अजून ओलं, अजून ओलं करतो.
हा मी ऑलरेडी ओली आहे बाबू, थांब मला पण रेनकोट काढायचं आहे.
मी अजून ओला झाला.
<laughs> नाही असं मी ओली आहे ना, मग तू ओलाच होणार ना परत.
मला वाटलं चूक आहे.
चल फ्रेश होऊन घेऊ हा आपण.
छान.
तर इथे आता मी रिहांशला आहे ना चपात्या बनवते आहे, कारण त्याला खूप भूक लागली होती. मला आल्या आल्या म्हटलं मम्मा मला खूप भूक लागली आहे, मला लवकर जेवायला दे असं. आणि अंड्याची भाजी आहे सांगितल्यानंतर तर काय मग बाबा एकदम खुश. त्याला अंडी जी आपल्या क अंडा करी असते ना ती खूप आवडते, म्हणजे असं ऑमलेट अंडा करी वगैरे. बॉइल्ड एग नुसतं तो अजिबात खात नाही, पण अशा प्रकारे त्याला करून दिली ना तर खूप आवडीने खातो. म्हणून मी त्याच्यासाठी आता इथे पटापट गरम गरम चपाती करत होते आणि मग चपाती करून झाली का लगेच त्याला जेवायला वाढणार मी.
आणि मी पण त्याच्यासोबत लगेच बसणार. बघा मधून मधून तो आहे ना त्याची मस्ती चालली होती, त्या तो दिसत नव्हता ना, हाईट कमी पडत होती म्हणून उड्या मारत होता, हात करत होता, हाय करत होता मध्येच तुम्हाला. मी ॲक्च्युली त्याचा आवाज तुम्हाला ऐकवणार होते इथे, पण आहे ना बाजूला काम चालू आहे ना, तर खूप आवाज येत होता त्या ह्याच्यात, त्यामुळे मी आहे ना त्या ते सगळं म्यूट केलं. तर खूप बडबड चालू होती त्याची इथे. सगळं स्कूलमध्ये जे काही त्यांनी मजा मस्ती केली सगळं मला सांगत होता, मम्मी आज आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, टीचरने असं शिकवलं तसं शिकवलं, सगळं सगळं मला सांगत होता. टिफिन कोण काय आणतं, सगळं त्याचं बडबड बडबड चालूच असते सारखी स्कूलमधून आल्यावर. तर इथे त्याने माझ्याकडे भूक लागली म्हणून चॉकलेट मागितलं, तर मी म्हटलं जाऊ दे चला देते थोडंसं चॉकलेट त्याला, म्हणून चॉकलेट दिलं, खाऊ घातलं. आणि माझं चपात्या बनवणं इथे चालू होतं. फटाफट फटाफट चपात्या बनवते आहे बघा तुम्ही. पाऊस खूप भरून आला आहे, त्याच्यामुळे ना घरात खूप अंधार येत होता, म्हणून मी लाईट चालू केल्या. तर आता चपाती होते आहे. तो माझ्या अवतीभोवतीच फिरतोय बघा, त्याची बडबड चालूच होती, मम्मा लवकर कर लवकर कर. चपाती बघू शकता तुम्ही किती छान फुलते, किती छान फुलते ना चपाती. अशा गरम गरम चपात्या असं थ-, मस्त गरम गरम जेवणासोबत खायला मज्जाच वेगळी असते, आणि ते पण अशा थंडगार पावसात. रियांश बघा कसा बघतोय मागून. तो ॲक्च्युली काहीतरी बोलत होता तुमच्यासोबत, पण आवाज बिलकुल पण चांगला येत नव्हता त्या त्याच्यामध्ये त्या ड्रिलिंग मशीनचा आवाज येत होता मागून, समोर काम चालू आहे ना म्हणून, त्यामुळे मग मी हा आवाज आहे ना म्यूट केला त्याचा, नाही तर त्याची खूप बडबड चालू होती, मस्ती चालू होती, डान्स करत होता, मध्येच उड्या मारत होता. असं असतं, फुल टाइमपास असतो त्याचा मला दिवसभर. वेळ कसा जातो ना ते अजिबात समजत नाही. तर माझ्या चपात्या बनवून होत आहेत फटाफट.
तर गाईस तुम्ही बघता इथे इथे मी पटापट पटापट आता चपात्या बनवून घेते. रियांशला खूप भूक लागली आहे, तर आता त्याला छान मी चपाती आणि अंडा करीची भाजी देणार जेवायला. बघा चपाती किती छान फुलत आहे, एकदम सॉफ्ट. घाबरतो तुला.
घाबरायचं नसतं. माझे खूप छोटे कसे झाले केस? मोठी होते ना हे माझे ह्याच्यापेक्षा.
कोणाचे? हम्म तसं करू नको सारखं मुन्ना, मी काय बोलली तुला?
हो, हे ह्याच्यापेक्षा मोठी होते केस.
हम्म मी तुला काय बोलली मग? टक्कल पडत चाल जाते माहितीये का तुला?
हम्म. ते तर आहे.
मग आपण एकत्र बसूया जेवायला.
चालेल, तू किती वाजता जेवणार?
जेवते आता, मला पण भूक लागली खूप.
मला तुझ्यापेक्षा लागली आहे.
हम्म तू नक्की टिफिन खाल्ला का बाबू? मला डाऊट वाटतोय.
खरं.
अम्मा, आम्हाला एक दिवशी आम्हाला आता गार्डनमध्ये खेळायला पाठवलेलं दोनदा.
हम्म. हम्म.
हा, आणि एक दिवशी पण दोनदाच.
हो, आज पाठवलेलं.
हो.
आज काय घेतलं मग?
आता
हम्म.
टीचरने सांगितलेलं द- वीस मिनिटात मी, तर मी एक एक सेकंडमध्ये लिहिलं.
हम्म.
हा.
Good boy.
One two hundred.
नक्की का?
हा, ते तर माझ्या बाहेरचा खेळ आहे ना.
हो, सगळंच येतं ना?
हम्म.
हम्म. तू हुशार झाली आता, हुशार.
मग एक मला प्रश्न विचार.
काय विचारू?
विचार ना काय पण.
सिक्स्टी नाईन नंतर काय येतं सांग बरं.
सेवन्टी. सेवन्टी येतं ना.
हम्म.
इतकं इझी आहे.
तर इथे बघू शकता आता आम्ही दोघेही जेवायला बसलो आहेत. त्याला त्याला मीच भरवते, तो काय हाताने खात नाही अजून, त्याची कारण मस्ती असते. एक चपाती खायला तो एक तास लावणार, म्हणून मी आहे ना त्याला भरवते आणि त्याला भरवता भरवता आहे ना मी पण जेवते, म्हणजे दोघांचं पण एकसाथ जेवण होऊन जातं आमचं. आणि त्याला म्हटलं इथं रियांश भाजी आवडली का, तर म्हणतो हो मम्मा मला भाजी खूप आवडली. असं आमच्या दोघांचं गप्पा मारण्यामध्ये आम्ही बिझी होऊन गेलो आणि जेवत गेलो. तर चला मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.